नमस्कार. हिवाळ्यामध्ये बरेच आपण नवीन नवीन रेसिपी बनवतो. त्यामध्ये एक रेसिपी आज आपण बनवणार आहे, ते म्हणजे शेंगदाणे चिक्की. एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, ते खमंग भाजून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवर गॅस ठेवून शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. छान असे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे. आता आपण हे एका रुमालामध्ये टाकून घेणार आहे. ते गरम आहे म्हणून रुमालामध्ये टाकून आपण त्याला हाताने छान चोळून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ खाल्ल्याने आपल्या शरीराला ऊब मिळते आणि शरीरातलं रक्त नियंत्रण ठेवते. बरेच आजारापासून आपण दूर राहतो. शेंगदाणा आणि गूळ खायचे खूप सारे फायदे आहेत. शेंगदाण्याची चिक्की किंवा लाडू रोज एक खाल्ले पाहिजे. खूप सारे फायदे आहेत. बेलनच्या साहाय्याने आपण शेंगदाण्याला छान असं चोळून घेतल्याने शेंगदाण्याचे दोन भाग झालेले आहेत. आता आपण हे जे टरफल साईडला काढून घेऊया. झारे किंवा चाळणी घ्यायची आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून ते चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने शेंगदाण्याचे टरफल पूर्णपणे निघून जातील आणि शेंगदाणे बाजूला राहील. एक वाटी शेंगदाणा, एक वाटी गूळ. गूळ आपण खिसून घेतलेला आहे. कढई गरम झालेला आहे. दोन चमचे तूप टाकून एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपलं झालं का नाही हे पाहण्यासाठी आपण एक वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. पाणीमध्ये वितळलेलं गूळ टा टाकून पाहायचं आहे. ते घट्ट झालं की समजायचं आपलं गूळ छान जा जमलेलं आहे. आता आपण शेंगदाणे यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गरमच फटाफट फेटून घ्यायचं आहे आणि एका ताटात किंवा बटर पेपरमध्ये टाकून हे थंड व्हायला ठेवायचं आहे.